दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक भीम महोत्सव समिती सातपूर शहर तसेच आयोजक काळे फाउंडेशन सातपूर राजवाडा प्रबोधनकार साहेबराव येरेकर वीस चार दोन हजार चोवीस रोजी प्रबोधनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. जोमात अतिशय प्रखरपणे प्रबोधन साहेबराव येरेकर यांनी गायनाच्या माध्यमातून केले. सामाजिक, राजकीय क्षेत्रातील तसेच आंबेडकर चळवळीतील ज्या कार्यकर्त्यांचे योगदान या उत्सवासाठी लाभले अशा कार्यकर्त्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले.
बघितलं आपण तीन चार वर्षापासून ही स्थापन झाल्यावरती आपण कार्यक्रम सातत्याने घेत होतो आणि यावर्षी भीमोत्सव समिती ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक आहे आणि इथं व्हावी असा हा सगळ्यांचा, शहरातील सगळ्या लोकांचा हेतू होता. त्या हिशोबाने आपण हा जो तुम्ही बघतायत हा देखावा, ऐतिहासिक देखावा, यामध्ये मराठवाडा विद्यापीठाचं काही देखावा आहे आणि नागपूरच्या दीक्षाभूमीचा काही भाग आहे. असा हा दोन्ही मिळून देखावा प्रथमच सातपूर नाही तर पश्चिम पट्ट्यामध्ये, पूर्वी हा देखावे फक्त nashik आणि nashik रोडला व्हायचे, परंतु हे देखावा आपण या सर्व आमच्या कोर कमिटीच्या असो आणि या दात्यांनी ज्यांनी यांनी नावं घेतली त्यामध्ये आमच्या आमदारबाई देखील होत्या, खासदार हेमंतआप्पा गोडसे देखील आहेत, अनेक असे ज्यांनी रवी भाऊंनी नावं घेऊन सगळ्यांचं सांगितलं. अनेक या दात्यांमुळं हे स्मारक आपण बघतो इतकं भव्य. कालच्या गायकाला असं वाटलं की हे स्मारक ऑलरेडी सिमेंटचं आहे. त्यांना जेव्हा आम्ही सांगितलं की गोरेगावचे जेव्हा फिल्म सिटीचे जे लोक आहेत त्यांनी हे पंधरा दिवस सातत्यानं मेहनत दिवस रात्र घेऊन हे केलेलं, त्यांना आश्चर्य वाटलं, कारण नाचतं तर काही नाही, त्यांना वाटलं हे याचं सिमेंटचं आहे का का म्हणजे अशा पद्धतीचा देखावा हा मुंबईपर्यंत पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आपला हा देखावा या भीमोत्सव समितीच्या वतीनं मी अध्यक्ष भिवानंद आप्पा जेव्हा झालो आणि आमचे कोर कमिटीचे म्हणजे उपाध्यक्षा गीताताई असेल जाधव.
ह्या वर्षी एकशे तेहतीसावी जयंती अतिशय
माईक बंद.
बोला बोला
बोला बोला, आवाज तुमचा मोठा बोला.
जय
एकशे तेहतीसावी जयंती ही एकशे तेहतीसावी जयंती ही अतिशय जोमाने आणि अतिशय सुंदर आणि सर्व मिळून, सर्व समाज, सर्व म, काळे फाउंडेशन मिळून अतिशय सुंदर हे भीम महोत्सव जयंतीची साजरी केली. सर्वात प्रथम मी जे अध्यक्ष आहे भिवानंदजी काळे त्यांचं मनापासून धन्यवाद करेल आणि बाकीची जी कोर कमिटी टीम आहे, रवी नाना काळे आहेत, अरुण भाऊ काळे आहेत, रवींद्र बाबूराव काळे आहेत, अशा गीताताई जाधव आहेत, यांनी सर्वांनी इतकं अतिशय मन सा सॉरी सार्थक नागरे यांनी सगळ्यांनी मिळून जे अतिशय परिश्रम केले.
नमस्कार, मी भीम उत्सव दोन हजार चोवीस ची युवा अध्यक्ष गीता संजय जाधव अ, काळे फाउंडेशनचे सर्वात पहिले आभार व्यक्त करते आणि मला त्यांनी उपाध्यक्षाचं पद दिलं काळे फाउंडेशनने, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते की अ, एका साधारण व्यक्तीला त्यांनी हे पद देऊन तिचा मान सन्मान वाढवला आणि तीन दिवस चालणारा असा भीम फेस्टिवल, त्याबद्दल जनतेने जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व जनतेचे मनापासून आभार मानते. आणि जसं राजवाडा आपण म्हणतो, राजवाड्याशी खरं तर आमचं नातं हे जसं आईचं आणि मुलाचं नाळेचं नातं असतं, तसं जाधव परिवाराचं हे नाळेचं नातं आहे राजवाड्याशी. इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक काळात काही कार्यक्रम असतील तर जाधव परिवार त्यांच्यासोबत.
माहिती आहे, गेल्या चार वर्षांपासून या भीम महोत्सव समितीची स्थापना झाली आणि स्थापना होताना पूर्ण सातपूर शहरामध्ये विविध वस्त्यांमध्ये असलेला जो भीम सैनिक आहे आणि ज्यांच्यामुळे या भीमोत्सवाला सुरुवात झाली, असे सर्व दाते घेऊन आपण पहिल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने महानाट्याची महानाट्य डॉक्टर आंबेडकर मैदानावर सादर केलं. त्याचप्रमाणे मागच्या वर्षी तथागत गौतम बुद्धाच्या नावाने आपण महानाट्य सादर केलं. परंतु गेल्या दोन वर्षांच्या अडचणीमुळे पाऊस आला आणि त्या कार्यक्रमाला थोडा व्यत्यय आला आणि भीमोत्सव समितीने यावेळी विचार केला की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे ते स्मारकावर आपण लाखो रुपये खर्च करून आपण हे जे स्मारक बघतात त्या स्मारकावर आठ ते दहा लाख रुपये खर्च करून हे स्मारकाचं आम्ही.
भरीव असं योगदान करणारे सातपूर शहरातले जे दाते आहेत यांनी सातत्यानं गेले चार वर्ष आम्हाला योगदान करतात. हे कुठलीही आशा अपेक्षा न बाळगता भरभरून या भीमोत्सवाला मतदान करतात, मदत करताय. त्यामध्ये सर्वात मोठा सहभाग असेल आमचे विक्रम अण्णा नागरे, दुसरे दिनकर अण्णा पाटील, तिसरे सलीम मामा शेख, तसेच संजय भाऊ जाधव, नंदू शेठ जाधव, दिलीप शेठ गिराशे, हेमंत आप्पा गोडसे, गोकुळ शेठ निगळ, सुधाकर भाऊ बडगुजर, माधुरीताई बोलकर, निवृत्ती अण्णा इंगोले, बाबू शेठ नागरगोजे, भागवत आरोटे, रंजन भाऊ ठाकरे, तसेच doctor Jayant Randive, D S Sawale साहेब, सागर चारे, डॉक्टर डी एल कराड, विलासांना शिंदे, उद्योजक वेणुगोपाल सर, तसेच सातत्यानं तीन वर्ष आम्हाला योगदान करतायत संदीपजी झा.
सर्व कोर कमिटीच्या व काळे फाउंडेशनच्या वतीने व सर्व रहिवासीचे व सर्व पत्रकारांचे मी आभार मानते मी आभार मानतो व सर्व भीमोत्सवाचे जेवढे पण कार्यकर्ते आहे, छोटे असो, मोठे असो, कार्याध्यक्षपासून अध्यक्ष असो, सर्वांचे मी जाहीर आभार मानतो.
सर्व जनतेचे भीमोत्सव समितीच्या वतीने.
यावेळी समितीचे भिवानंद काळे, सार्थक नागरे, गीता जाधव, मायाताई काळे, रविनाना काळे, रवींद्र काळे, अरुण काळे, भीम जन्मोत्सव सर्व समितीचे पदाधिकारी तसेच सागर काळे, पद्मराज काळे सर, राहुल काळे, काळू काळे, अमर काळे, सुनील चंद्र मोरे, रमेश काळे, मोगल काळे, हनुमंता काळे, अशोक उशिरे, राजू नेटावटे, राजेश आवारे, सुनील काळे, विनोद काळे, राजू काळे, आनंदा काळे, संतोष काळे, शशी काळे, तुषार काळे, कुणाल काळे, सागर काळे, शुभम काळे, सातपूर ग्रामस्थ तसेच सातपूर विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व प्रमुख, महिला, बाळगोपाळ, भीम अनुयायी, सातपूर परिसरातील महिला प्रचंड संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.